नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हृदयद्रावक! खड्ड्यात बस आपटली आणि Emergency दरवाजा उघडला, पुढे भयंकर घडलं. रत्नागिरी जिल्ह्यातून एक अत्यंत हृदयद्रावक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. धावत्या एस टी बसच्या आपत्कालीन दारातून बाहेर फेकल्या गेलेल्या एका महिलेचा अपघातानंतर पाच दिवसांनी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. ही घटना गुहागर सावर्डे मार्गावरील खड्डेमय रस्त्यामुळे घडल्याचे उघड झालं आहे. हा अपघात एकोणीस ऑक्टोबर रोजी गुहागर सावर्डे मार्गावरील खड्डे असलेल्या खराब रस्त्यावर घडला. बस भरधाव वेगात असताना रस्त्यावरील खड्ड्यांमुळे चालकाने अचानक ब्रेक लावला व अचानक ब्रेकमुळे बसचा आपत्कालीन दरवाजा अचानक उघडला. या दरवाजाजवळ बसलेल्या बसमधील प्रवासी प्रियांका कुंभार वय पस्तीस या आपत्कालीन दारातून बाहेर फेकल्या गेल्या. त्यावेळी प्रियांका कुंभार बसखाली येण्यापासून थोडक्यात बचावल्या. त्यांना तातडीने चिपळूण येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघातात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. मात्र उपचारादरम्यान तेवीस ऑक्टोबर रोजी अखेरचा श्वास घेतला. सहाय्यक पोलीस निरीक्षक ए एन पाटील यांनी माहिती दिली की, अपघातानंतर एस टी बसचा चालक नितीन शिंदे आणि वाहक चांद नजीर शेख यांच्याविरुद्ध निष्काळजीपणाने वागल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र प्रियांका कुंभार यांच्या मृत्यूनंतर आता त्यांच्यावर मृत्यूला कारणीभूत ठरणे या अतिरिक्त कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना भरपाई देण्यासाठी औपचारिक प्रक्रिया सुरू केली आहे. तसेच ज्या आपत्कालीन दारातून महिला बाहेर फेकली गेली त्या दाराची तात्काळ दुरुस्ती करण्यात आली आहे. रस्त्यावरील खड्डे आणि चालकाचा निष्काळजीपणा यामुळे एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने या मार्गावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.